नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे ॲग्री सरकारमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पिकासाठी अशी जबरदस्त फवारणी सांगणार आहे कमी खर्चातली, ज्याच्यामुळे तुमच्या कापूस पिकाला जास्त पातेधारणा तर होईलच, जे पण बोंड लागणार त्याची साईज जी आहे कैरीसारखी मोठी होणार आहे. या फवारणीमुळे तुमच्या कापूस उत्पादनामध्ये शंभर टक्के एकरी वीस क्विंटलपर्यंत उतारा येणार आहे. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो की सर्वच ठिकाणी कापसाला जे आहे ते बोंड लागलेले आहेत. काही ठिकाणी आता बोंडाची धारणा जी आहे ती चालू आहे, पाती लागलेली आहेत. अशा वेळेस आपल्याला काय करायचं, फवारणी करायची. त्या फवारणीमध्ये एक तुम्हाला मी खत सांगणार आहे, एक बुरशीनाशक सांगणार आहे आणि दोन जे आहेत मित्रांनो ते सूक्ष्म अन्नद्रव्य सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या कापूस पिकामध्ये पातेगळ कसलीच होणार नाही आणि जे पण बोंड लागणार ते कैरीसारखे मोठे राहणार. तर सर्वात आधी आपल्याला मित्रांनो वापरायचे विद्राव्य खत, त्याच्यामध्ये घ्यायचं महाधन कंपनीचं फ्लॉवरिंग स्पेशल, हेच घ्यायचे, दुसरं घ्यायचं नाही कुठलं. दोनशे रुपयाला तुम्हाला एक किलोचा पुडा बसल. याच्यामध्ये काय घटक आहेत मित्रांनो, नऊ टक्के याच्यामध्ये नत्रे, सत्तावीस टक्के याच्यामध्ये स्फुर्द आहे, त्यानंतर अठरा टक्के याच्यात पालाश आहे आणि सात पॉईंट पाच टक्के याच्यामध्ये सल्फर आहे. चार प्रकारचे घटक आहेत, तीन मुख्य अन्नद्रव्य आहेत आणि एक दुय्यम अन्नद्रव्य. याच्यामुळे तुमच्या कापूस पिकामध्ये नत्र नऊ टक्के असल्यामुळे कापसाला जे पण हिरवेगारपणा पाहिजे ते भेटून जाईल, पानं गडद होऊन जातील. त्यानंतर मित्रांनो याच्यात सत्तावीस टक्के स्फुर्द आहे. ह्या स्फुर्दाच्या क-, गरजेमुळे आपल्याला काय होईल, कापूस पिकामध्ये जी पण कमतरता असते स्फुर्दाची, त्याच्यामुळे कापसाला पातेधारणा चांगली होईल. त्यानंतर जे पण आपल्याला नवीन, अ, बोंड लागलेले आहेत त्यांची सुद्धा सेटिंग चांगली होईल ह्या स्फुर्दामुळे सत्तावीस टक्के घटवणे. आणि जे मित्रांनो पालाश आहे अठरा टक्के, ह्या पालाशमुळे आपण कापसाचे जे बोंड आहेत, जे लहान लहान बोंड राहिलेले आहेत ते सुद्धा मोठाले होऊन जातील याच्यामुळे अठरा टक्के पालाश असल्यामुळे. आणि याच्यामध्ये सात पॉईंट पाच टक्के जे आहे सल्फर आहे, सल्फरचा कापूस पिकासाठी अतिशय फायदा आहे. तुम्हाला बुरशीचं सुद्धा काम करतं आणि, अ, सल्फर जे आहे ती क्वालिटी सुद्धा सुधारतं बोंडाची. म्हणजे प्रत्येक कापसाचं जे पण आपल्याला बोंड मिळणार ते एका साईजचं आणि चांगल्या क्वालिटीचं मिळेल. म्हणून आपल्याला हे एन पी के फॉर्ममधलंच, एन पी के एस फॉर्ममधलंच महाधन कंपनीचं फ्लॉवरिंग स्पेशल घ्यायचे. फक्त हे घेताना प्रमाण किती वापरायचं मित्रांनो, तर एक लिटरला पाच ग्रॅम हे प्रमाण वापरायचे. तर तुमचे साधारण ह्या एक किलो पुड्यामध्ये दहा पंप होते जर पाच ग्रॅम प्रमाणे प्रमाण वापरतं. तर मित्रांनो दुसरं आपल्याला एक याच्यामध्ये घटक घ्यायचा आहे किंवा फवारणीमध्ये वापरायचं तर बुरशीनाशक, ते आहे हारू. सुमिटो कंपनीचा हारू आहे. याच्यामध्ये ट्युबिकोनाझॉल घटक आहे दहा टक्के आणि सल्फर जे आहे पासष्ट टक्के डब्ल्यू जी फॉर्ममध्ये आहे. तर मित्रांनो हे कशामुळे घ्यायचं आहे, ते आपल्या कापूस पिकावरील जेवढी पण जी बुरशी आहे, पानावरील डाग असतील, करपा असेल, त्यानंतर ह्या ट्युबिकोनाझॉल दहा टक्के घटकामुळे बुरशीनाशक तुमचं, अ, शंभर टक्के काम करणार आहे कापसावर. कापसाचे पानं गडद हिरवे होऊन जातील. आणि मित्रांनो याच्यात सल्फर सुद्धा आहे पासष्ट टक्के डब्ल्यू जी असले तर सल्फरचा फायदा काय होईल, सल्फर दोन्ही प्रकारचं काम करतं, बुरशीचं सुद्धा काम करतं आणि काही प्रमाणामध्ये कीटकांचं सुद्धा काम करतं. म्हणजे तुडतुड्याला सुद्धा हे प्रभावी आहे. जे आपण चावणारे अळी आहेत त्याच्यावर सुद्धा हे सल्फर मित्रांनो कीटकनाशकाचं काम करतं. सल्फर दिल्यामुळे आपल्या कापूस पिकाची जी पण क्वालिटी आहे ती सुधारणार आहे. आणि बुरशीनाशक ट्युबिकोनाझॉलमुळे तुमच्या कापूस पिकातला पानावरील जो पण डाग आहे बुरशीचा किंवा करपा डोकं पडले असेल, काळे डाग पडले असेल तपकिरी रंगाचे, ते सुद्धा जाणार आहेत. म्हणून बुरशीनाशक आपल्याला हारू वापरायचं. याच्यासोबत याचा दुसरा एक चांगला फायदा मित्रांनो की हे पाते धरून ठेवतं, पातेगळ होऊन देत नाही हे बुरशीनाशक. तुम्ही जर इथं स्ट्रॉंग बुरशीनाशक वापरता ते जमणार नाही, तुम्हाला हारूच घ्यायचं आहे. म्हणजे एक तुम्हाला आता सांगितलं मी खतामध्ये, विद्राव्य खतामध्ये, अं, महाधन कंपनीचं फ्लॉवरिंग स्पेशल, त्यासोबत हारू घ्यायचं. फक्त वापरताना याचं प्रमाण मात्र जास्त वाढू नका. हारू तुम्हाला घ्यायचं एक लिटरला दोन ग्रॅम, जास्त प्रमाण वाढवायचं नाही. आणि शेतकऱ्या मनामध्ये संभ्रम असतो की हारू कॉम्बिनेशन सोबत जमत नाही का. आता हे मित्रांनो तुम्हाला काय ते जुनं ज्ञान माहिती झालेले, असं नाही मित्रांनो, हारू जमतं, फक्त जास्त प्रमाणामध्ये हारू वापरू नका. एक लिटरला दोन ग्रॅम वापरायचं तुम्हाला हारू. त्याच्यानंतर मित्रांनो सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये आपल्याला zinc E D T A फॉर्ममधलं twelve percent असलेलं म्हणजे बारा पर्सेंट असलेलं झिंक आपल्याला वापरायचं आहे फवारणीद्वारे. तर हे तुम्हाला कशामुळे घ्यायचं ते सांगतो. तुम्हाला त्याचं प्रमाण ठेवायचं एक लिटरला एकच ग्रॅम, जास्त वाढवायची गरज नाही. पण झिंकचा एवढा फायदा आहे कापूस पिकासाठी, सगळ्यात गरजेचं कोणतं सूक्ष्म अन्नद्रव्य तर ते झिंक आहे. याच्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होते आणि क्लोरोफिल एक घटक असतो मित्रांनो अशा पिकामध्ये, कुठल्याही पिकामध्ये. त्याच्यामुळे काय होतं, प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली झाल्यामुळे शेवटचे जे पण खालचे लहान बोंड राहिलेत ते सुद्धा कैरीसारखे मोठे होतात. सर्वच ठिकाणच्या पानाला त्याची ऊर्जा जी आहे ती मिळून जाते. म्हणून आपल्याला झिंक वापरायचे. जास्त पातेधारणा होणार आहेत, फुलांची संख्या सुद्धा ह्या झिंकमुळे वाढणार आहेत आणि बोंडाची सेटिंग सुद्धा धरून ठेवणार आहे. म्हणजे सर्व प्रकारे हा आपल्या झिंकचा फायदा आहे. झिंक जास्त वापरायचे म्हणजे किती, एक लिटरला एक ग्रॅम वापरायचे. तुम्ही किती पंप करायचे तुमच्या ह्याच्यानुसार. त्यानंतर मित्रांनो दुसरा एक घटक आहे बोरॉन वीस टक्के. वीस टक्के बोरॉन असेल तुम्हाला एक फवारणीमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे झिंक बारा टक्के आणि बोरॉन वीस टक्के. आता हे बोरॉनचा काय फायदा आहे, तर बोरॉन दिल्यामुळे फवारणीद्वारे आपण आपल्याला कसलीच पातेगळ होणार नाही, फुलं धरून ठेवेल, नवीन पाते धरून ठेवेल आणि बोंडांची जी सेटिंग लागलेली आहे ती सेटिंग चांगल्या प्रकारे बसेल. एक प्रकारे सर्वच प्रकारची ऊर्जा जी आहे मित्रांनो ती बोरॉन बोरॉन देतं आपल्या पिकाला. रोगप्रतिकार शक्ती आहे ती सुद्धा वाढवतं या कापूस पिकाची. मित्रांनो बोरॉनची जर तुमच्या कापूस पिकामध्ये जर कमतरता असेल तर काय होतं, पातेगळ होत असते. त्यामुळे आपल्याला बोरॉन वीस टक्क्याचं बोरॉन घ्यायचं. प्रमाण किती वापरायचं बोरॉनचं, तर एक लिटरला एक ग्रॅम प्रमाण वापरायचं. तर बोरॉन तुम्हाला वापरायचं आहे, जबरदस्त फायदा तुम-, तुम्हाला ह्या बोरॉन आणि झिंक ह्या दोन सूक्ष्म अन्नद्रव्यामुळे होईल. आणि ही सगळी जी फवारणी मित्रांनो कमी खर्चातली फवारणी, तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलंय महाधन कंपनीचं फ्लॉवरिंग स्पेशल घ्यायचंय, एक लिटरला पाच ग्रॅम प्रमाण वापरायचंय. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला हारू घ्यायचे बुरशीनाशक, एक लिटरला दोन ग्रॅम प्रमाण वापरायचंय, हे पण सुद्धा तुम्हाला गरजेचं आहे. आणि zinc E D T A तुम्हाला एक लिटरला एक ग्रॅम आणि बोरॉन एक लिटरला एक ग्रॅम, असं चार कॉम्बिनेशन असलेलं तुम्हाला फवारणीद्वारे द्यायचंय. जबरदस्त तुम्हाला कापसाचा रिझल्ट येईल. याच्यामुळे तुमच्या कापूस उत्पादनात शंभर टक्के वीस क्विंटलपर्यंत तुमचं उत्पादन जाईल. काय असतं मित्रांनो, इथून पाठीमागं तुम्ही फवारण्या केल्या, खत दिलेत, पण अशा वेळेस आता काय असतं, बोंड धारणा चालू असते आणि बोंड आहे हे लहान राहतात. जर तुम्ही ही फवारणी केली तर तुम्हाला शंभर टक्के जे बोंड आहे ते कैरीसारखं मोठं होऊन जाईल. मग आपल्याला एकाच फवारणीमध्ये जर दुप्पट उत्पादन व्हायला लागलं तर ही फवारणी घेण्यास काय हरकत आहे मित्रांनो. मित्रांनो, अं, तुम्हाला मी सांगतो काय की आपण फवारणीद्वारे कधीच, अं, कुठल्याच शेतकऱ्याला जे पण मी फवारणी सांगतो त्यामध्ये चमत्कार वापरायला सांगत नाही. कधी प्लॅनोफिक्स असेल, लिहोसिन असेल, Taboli असेल. मित्रांनो हे जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर असतात म्हणजे PGR जे टॉनिक असतात, तर यांचा फायदा होतो की झाडाची वाढ तर शंभर टक्के थांबवतं, पण हे सर्वच प्रकारे तुमची ऊर्जा जी आहे झाडाची ती सुद्धा थांबवतं. म्हणजे आपल्याला झाडाची एक एकंदरीत जर वाढ थांबली तर म्हणजे झाडाची जी पण आपल्याला बोंड लागणार आहेत, पाते लागणार आहेत कापूस पिकाला, ते सुद्धा थांबवतं. त्यामुळं PGR शक्यतो टाळा. ज्यावेळेस तुम्हाला अत्यंत गरज असेल, आता खूपच जास्त कापसाची हाईट वाढली, डोक्याच्या वर जर कापूस गेला असेल तर अशा वेळेस तुम्ही चमत्कार वापरा. आणि जास्त प्रमाणामध्ये पातेगळ व्हायला लागली, जास्त प्रमाण म्हणजे किती, तर प्रत्येक झाडाच्या खाली जर तुम्हाला तीन तीन चार चार पाते जर सापडायला लागली तर अशा वेळेस तुम्ही प्लॅनोफिक्स वापरायचे. प्लॅनोफिक्स तुम्हाला प्रतिपंपाला पाच एम एलच्या पुढे वापरू नका आणि चमत्कार तुम्हाला एक लिटरला एक एम एल वापरायचे. फक्त टाळा मित्रांनो, मी जर ही फवारणी सांगितली तुम्हाला, हे जे खत आहे याच्यामधून तुम्हाला कसलीच पातेगळ होणार नाही, नैसर्गिक पातेधारणा चांगल्या प्रकारे होईल आणि भविष्यामध्ये तुम्हाला जी पण बोंड लागणार ती मोठाली होईल. म्हणजे ह्या फवारणीचा रिझल्ट तुम्हाला आठ दिवसांनी दिसून येईल, ते पुढच्या वीस ते पंचवीस दिवसापर्यंत ह्या फवारणीचा रिझल्ट राहणार आहे. कमी खर्चातली फवारणी तुम्हाला जेमतेम पाच सहाशे रुपयामध्येच एक एकरची फवारणी होऊन जाईल. आता कीटकनाशक काय घ्यायचं, शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल की आता अशा वेळेस कीटकनाशक कोणतं घ्यायचं. तर मित्रांनो अशा वेळेस काय असतं की आता बोंडाळीचे पतंग असेल किंवा त्याच्यानंतर तुमचे जे पण मावा, तुडतुडे, पांढरी माशी असेल, जर खूप जास्त थ्रिप्सचं प्रमाण असेल तर तुम्ही सिमोडियस वापरू शकतात, महागडा आहे. नाहीतर तुम्ही प्रोपेक्स सुपर कमी किमतीमध्ये बसतं. पण काही शेतकऱ्याचा मनामध्ये प्रश्न यायला लागलेत की बा प्रोपेक्स सुपर फवारल्यामुळे पानं जे आहे ते आमचे कडक व्हायला लागलेत. तर मित्रांनो कडक पानं कधी होतात की तुम्ही प्रोपेक्स सुपरचं प्रमाण खूप जास्त वाढवलं तर, म्हणजे एक लिटरला जर तुम्ही दोन एम एल टाकलं तर हे जास्त झालं. एक लिटरला एक एम एलच प्रोपेक्स सुपर वापरा तरीसुद्धा रिझल्ट तुम्हाला चांगला येतो. जास्तीत जास्त दीड एम एलपर्यंत जा, जास्त वाढू नका. एक लिटरला दोन एम एल टाकताल तर हाय पॉवर फवारणी होते आणि पानं तुम्हाला कडक झालेले जरा जाणवतील. बाकी ही तुम्ही मी सांगितलं नियोजन करत जा. खतं तर दिलेलेच आहेत आपण, आता खत देणं हे सुद्धा अवघड असतं. आता कापसाच्या फांद्या लांबलेल्या असतात, अशा वेळेस देताना फांदे तुटण्याचे, झाडाचं नुकसान व्हायची शक्यता असते, पाळीसुद्धा आपल्याला टाकता येत नाही. तर ही फवारणी आपल्याला मात्र कापसाला घ्यायची. सुंदर रिझल्ट तुम्हाला या फवारणीसारखा कुठंच भेटणार नाही. मी ज्या शेतकऱ्यांना प्लॉट दिले त्यांना ही फवारणी घ्यायला सांगितली होती मी, त्यांचे सर्वांचे जे आता बोंड आहेत कापसाची सगळ्याची अगदी साईज जे दुप्पट वाढल्यासारखी वाटायला लागली आणि झाडसुद्धा हिरवेगार झाले, पातेगळ एक सुद्धा पातेगळ दिसत नाही त्यांना. एवढी सगळी फवारणी मित्रांनो आपण सांगत असतो. आपण दुसऱ्या युट्यूबरसारखं कधीच तुम्हाला महागडे औषधं असतील दहा दहा कॉम्बिनेशन मी कधीच एकत्र करायला सांगत नाही. कमी कॉम्बिनेशनमध्ये कमी खर्चामध्ये कशी शेती करायची, कसा रिझल्ट करायचा, तुम्हाला फक्त माहिती कापसाबद्दलची याच चॅनलवर भेटणार आहे. कुठल्याही चॅनलला जर तुम्ही बघत असाल तर ते आजच चॅनल अनसबस्क्राईब करून टाका, आपल्या चॅनलला जॉईन व्हा, तुम्हाला पाहिजे तेवढी माहिती मिळून जाईल. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.